आमचं कुरवपूरचं दर्शन झालं आहे आता. आता आम्ही श्रीशैलमला चाललो आहे. दर्शन कुरवपूरचं खूप छान झालं, खूप मन प्रसन्न वाटते आता. आमचं आत्ता श्रीशैलमचं दर्शन झालं. सुप्रभात. काल आमचं श्रीशैलमचं दर्शन झालं. आता आम्ही आज पाताळगंगा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला जाणार आहे. काल आम्ही रात्री उशिरा आलो म्हणून आम्हाला हे व्हिडिओ वगैरे नाही काढता आला. आज सकाळी काढला. हा व्ह्यू मला खूप आवडला. काल आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहिलो होतो तिकडचा व्ह्यू आहे हा, खूप छान वाटत होतं म्हणून जर फोटो काढले आणि व्हिडिओ पण काढला. काल आम्ही मल्लिकार्जुन श्रीशैलममध्ये मोबाईल अलाउड नाही आहे म्हणून आम्ही मोबाईल गाडीतच ठेवले. आज आम्ही साक्षी गणपती मंदिर पण बघणार आहोत. श्रीशैलमचं बघायचे दर्शन घेतल्यावर साक्षी गणपतीचं पण दर्शन घ्यावे लागते. आत्ता आम्ही आलो आहे साक्षी गणपती मंदिरमध्ये. श्रीशैलमचं दर्शन घ्यायच्या वेळेस साक्षी गणपतीचं पण दर्शन घ्यावं लागतं. आत्ता आम्ही आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात. ह्याच्याच बाजूला देवीचं पण मंदिर आहे. आम्ही आत्ता चाललो आहे पाताळगंगेचं दर्शन घ्यायला. पाताळगंगेला जायला आपल्याला रोपवेने जावं लागतं आणि खाली कृष्णा नदी आहे.
आपलंच आहे ना पार्लला.
मी म्हंटल ना, आलो त्याच डब्यात चाललो. हे असे ना सात डोंगर पार करायचे आणि मग ते हे कर्दळी.
कर्दळीवन. तर ती बंद केली यात्रा ना कर्दळीवनची आता. ती फारच अवघड आहे कर्दळीवनची.
मग ही लोक इकडं कुठे चालले होते?
अहो, ते बोटिंग बोटिंग.
बोटिंग फक्त.
बोटिंग 650 रुपये का काहीतरी आहे बोटिंगचं तिकीट.
मंगलाजीला मी त्यावेळेस जाऊन दिलं.
आमचं श्रीशैलममधलं सगळं बघून झालं आहे. आता आम्ही आज विजयवाड्याला जाणार आहे. विजयवाड्याला कनकदुर्गे मंदिर बघणार आहे आणि आजचा मुक्काम विजयवाड्यालाच असणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.